मुंबई अहमदाबाद महामार्ग खड्ड्यांनी पोखरला, धानिवरी व महालक्ष्मी ब्रिजवरून प्रवास जीवावर बेतणार. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करणे वाहनधारकांसाठी मोठे संकट बनले आहे. विशेषतः डहाणू तालुक्यातील धानिवरी ब्रिज आणि महालक्ष्मी ब्रिज या ठिकाणी परिस्थिती अत्यंत भीषण झाली आहे. पुलांच्या पृष्ठभागावर प्रचंड खड्डे पडले असून त्यामधून लोखंडी रॉड्स आणि स्टीलच्या जाळ्या बाहेर आलेल्या आहेत. त्यामुळे कोणत्याही क्षणी गंभीर अपघात होण्याची शक्यता आहे. दिवसभरात हजारो ट्रक, कंटेनर, खासगी गाड्या आणि दुचाकीस्वार या महामार्गावरून प्रवास करतात. मात्र या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना गाडीवर नियंत्रण ठेवणे कठीण जाते. पावसाळ्यात या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने अपघातांची मालिका सुरूच असल्याची माहिती स्थानिक नागरिक देत आहेत. वाहन चालकांनी संताप व्यक्त करत म्हटले आहे, दरवेळी टोल टॅक्स वसूल केला जातो, पण सुविधा मात्र शून्य. आमच्या जीवाशी खेळ करून हा टोल आकारला जातो. प्रशासनाने तातडीने दखल घेतली नाही तर मोठ्या आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. पुलांच्या खालून नदी व नाले वाहतात. जर दुरुस्ती झाली नाही तर फक्त वाहनधारकांच्याच नव्हे तर पुलांच्या संरचनात्मक सुरक्षिततेचाही मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो. स्थानिकांचा आरोप आहे की पालघर जिल्ह्यातील विकास कामांकडे नेहमीच कमी प्राधान्य दिले जाते. वारंवार मीडिया रिपोर्ट्स यांच्याकडून बातम्या प्रसारित करूनही अधिकारी व कंत्राटदार याकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप केला जातो. अपघात होऊन जीवितहानी झाल्यानंतरच प्रशासन जागे होणार का, असा थेट सवाल स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला आहे. नागरिकांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की धानिवरी व महालक्ष्मी ब्रिजवरील खड्ड्यांची तात्काळ दुरुस्ती करावी, अन्यथा जनतेचा रोष आंदोलनाच्या स्वरूपात पेट घेईल. I news बाब
I news अठ्ठावीस साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेराची रिपोर्ट.
I'm Tanvi Pratap, Mumbai to Daman, very bad road, very third class condition. हम टोल टैक्स भरते हैं और हमें ये देखना पड़ता है. हमारी गाड़ी पंक्चर हो गई, पूरा टायर खराब हो गया. तो आप लोग प्लीज इस पे कुछ काम करिए.